नमस्कार, आज आपण पाहणार आहोत भेंडी पिकामधील जीवाणू द्रावण, स्लरी आणि विद्राव्य खतांची आळवणी कशी करावी. 10 दिवसांनी ह्युमिक ॲसिड 10 लिटर सोबत 19 19 19 5 किलो अधिक 13 0 45 2 किलो अधिक DF-1 द्रावण 5 लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. 15 दिवसांनी EM-2 द्रावण 10 लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. हे 20 ते 25 दिवसांनी शेवटच्या तोडणीपर्यंत सोडावे. 20 दिवसांनी 12 1 00 1.5 किलो अधिक 13 0 45 7.5 किलो अधिक DF-1 द्रावण 2.5 लिटर अधिक फुलविक ॲसिड 5 लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. हे 10 दिवसांनी 2 वेळा आळवणीद्वारे सोडावे. 25 दिवसांनी मायक्रोरायझा रॅली गोल्ड SP 100 gram प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. 35 दिवसांनी 19 19 19 5 किलो अधिक 13 40 13 10 किलो अधिक DF-1 द्रावण 5 लिटर प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे. हे प्रत्येक तोडा झाल्यानंतर ठिबकद्वारे व्यवस्थापन करावे. तोडणी सुरू झाल्यापासून 12 61 00 200 ग्रॅम अधिक 13 0 45 800 ग्रॅम अधिक 0 52 34 100 ग्रॅम अधिक DF-1 द्रावण 1 लिटर एक दिवस आड प्रति एकर ठिबकद्वारे सोडावे.